माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर हनुमंताचे गाणे. नाही मागत धन दौलत, मुखी हरी नाम, तुझ्या दारी उभा राहे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम, तुझ्या दारी उभा राहे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे हनुमान. माता अंजनीच्या सुता चिरंजीव हनुमंता, माता अंजनीच्या सुता चिरंजीव हनुमंता, तुझ्या चरणी ठेवून या माथा वाकवितो मान, तुझ्या चरणी ठेवून माथा वाकवितो मान. तुझ्या दारी उभा राहे उभा हनुमान, तुझ्या दारी उभा राहे उभा हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम, नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम, तुझ्या दारी उभा राहे राहे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे राहे हनुमान. एक वाणी एक वचनी याची सीता नेली कोणी, एक वाणी एक वचनी याची सीता नेली कोणी, सीतामाई तुझ्यासाठी हिंडे रानोरान, सीतामाई तुझ्यासाठी हिंडतो रानोरान. तुझ्या दारी उभा राहे उभा हनुमान, तुझ्या दारी उभा राहे उभा हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम, नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम, तुझ्या दारी उभा राहे उभा हनुमान. वृक्षावरी रामदूत अंगठिके फेकली हातात, वृक्षावरी रामदूत अंगठी फेकली हातात, सीतामाई प्रसन्न होऊनी दिले रे वरदान, सीतामाई प्रसन्न होऊनी दिले वरदान. तुझ्या दारी उभा राहे राहे रे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे राहे रे हनुमान. नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम, नाही मागत धन दौलत, मुखी हरिनाम, तुझ्या दारी उभा राहे राहे हनुमान. लंका याने जाळ येली, कीर्ती अमर जाहली, लंका याने जाळली, कीर्ती अमर जाहली, रावणाच्या सभेमध्ये करतो अपमान, रावणाच्या सभेमध्ये करतो अपमान. तुझ्या दारी उभा राहे राहे हनुमान, तुझ्या दारी उभा राहे राहे हनुमान. नाही मागत धन दौलत, नाही मागत काही, तुझ्या दारी उभा राहे राहे हनुमान बाई, तुझ्या दारी उभा राहे राहे हनुमान बाई. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.